तर बघा आपल्याला आज Karlyachi bhaji करायची आहे. अशी मस्त सुकी भाजी करायची, कारण का आता हे जास्त कारले येतं. आता याच्यातली थोडीशी मी रशाची भाजी करणार आहे, पण ती नाही दाखवणार तुम्हाला, पुढच्या वेळेस दाखवल. आणि थोडी आपल्याला सुकी भाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अशा हलक्या हाताने कारले अगोदर धुवून घ्यायचे चांगले मस्त. हे बघा असे धुवून घेते मी कारले. तर बघा आपण असे स्वच्छ धुवून घेतलेले इथं आणि चार पाच कारल्याचीच आपल्याला भाजी करायची आहे आता. तर सर्वात अगोदर आपल्याला हे बुड असं कट करून घ्यायचं आहे. बुड असं इथपर्यंत आपल्याला कट करायचं असं असे एकदम सगळे आवडीने खातील बघा, असे खूप छान लागते याची भाजी. तर आपले बघा असे बुड कट करून झाले. शेंडा पण हाणायचा आपल्याला थोडा थोडा असा, असं शेंडा खराब जर असेल तरच काढायचं, थोडासा असं पिवळट बिवळट असलं ना तरच काढायचं बघा आपल्याला असं. आता याला कशा पद्धतीने चिरायचं पाहूया आपण. तर बघा आता आपल्याला असं मधून चिरायचं, असं मधून चिरायचं, खराब जर असेल तर ते पण बघायचं आपल्याला, कारण का कवळे कारले जास्त निबर कारले नाही बघा, याच्यामध्ये बिया पण नाही जास्त काही नाही. हे पण आपल्याला अशा पद्धतीने अशा पद्धतीने चिरायचं. आता याला आपल्याला असं पालथं करायचं आणि अशा बारीक काप करायचे आपल्याला, हे असे बघा बारीक काप करायचे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व काप करायचे. तुम्हाला जेवढे बारीक येतील ना करता तेवढे बारीक करा बघा, असे पातळ काप करायचे बघा अशा प्रकारे. हे पहा पातळ काप केलेलं आहे, असं जास्त जाड नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला काप करायचे, तर अजिबात जाड नाही बघा असं. तर हे सर्व काप मी करून घेते आता. तर आपण अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत बघा, असे एकदम पातळ काप केलेले आहेत. जेवढे पातळ होतील तेवढे पातळ करायचे. आता याच्यावर आपण असं हाताने मीठ घालूया, चवीनुसार जास्त मीठ नाही टाकायचं. असं कारले जसे असतील तसं मिठाचं वरून असं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे मीठ. आणि त्याच्यावर थोडीशी आपल्याला अशी हळदी घालायची, अशी सगळीकडून पांगून घ्यायची आपल्याला अशी हळदी. आणि हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे मी पिळून, तर हे आपल्याला असं चौकडून याच्यावर पिळायचं आहे बघा असं. अजिबात कारलं कडू होणार नाही, चवीला खूप छान लागतं बघा. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही. असं पूर्ण कारलं आपल्याला याच्यावर पिळून घ्यायचं.
आता जसं असते ना तसे, कारण का हे पावशेर कारले आहेत, अडीचशे ग्रॅम कारले आहेत बघा. त्याच्यावर मी अर्धी लिंबाची फोड पिळली आणि हे मस्त आपल्याला असं कालवून घ्यायचं बघा. एक सगळ्या फोडींना आपल्याला लिंबू लागलं पाहिजे, हळद मीठ लागलं पाहिजे, हे असं कालवून घ्यायचं. आता आपण लगेचच कढई ठेवलेली वरती, हे बघा असं सगळीकडून लावून घेतलेलं आहे मी आणि वरती कढई ठेवलेली आहे. पहा आता त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अगदी थोडंसं एक भारभर तेल टाकायचं आहे. हे असं थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि हे कारले याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि हे आपल्याला असं हलवून घ्यायचं बघा, असं हे असं हलवून घ्यायचं. आणि गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा आपल्याला, बारीक गॅस ठेवायचा, कारण का याला पाणी सुटत थोडंसं. आणि तुमच्याकडनं जर नाही पाणी सुटलं ना तर याला थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे ते ओलसर होतं आणि पाणी सुटतं बघा असं. आता तुम्हाला जर वाटलं नाही याला पाणी सुटत नाही, जळलं आपल्याकडून, तर गॅस कमी ठेवायचा. असं हलून झालं का गॅस कमी ठेवायचा आणि असा थोडासा शिपका मारायचा बघा असा, म्हणजे एवढा शिपका जरी मारला तुम्ही तरी कारल्याला पाणी सुटू शकतं तुम्हाला वाटलंच तर. आणि याच्यावर असं पॅक झाकण ठेवून द्यायचं आपल्याला पाच सहा मिनिटासाठी. असं झाकण ठेवायचं आणि याला मस्त वाफळून घ्यायचं. तर बघा आपले सात आठ मिनटं झालेले आहेत, जवळजवळ सात आठ मिनटं आपण बारीक गॅसवर याला ठेवलेलं आहे. तर आता हे बऱ्यापैकी आपलं हे बघा असं शिजवून घेतलंय आपण बघा. तर हे आता आपण खाली उतरून घेऊया. तर आपण आता हे उतरून घेऊ आणि ही कढई ठेवू. अगोदर मी पापड तळून घेतलेले आहेत, त्याच तेलामध्ये आपण आता Karlyachi bhaji फोडणीला टाकणार आहोत. तर आपलं तेल थोडंसं आहे याच्यामध्ये अजून थोडंसं तेल घालू आपण. तर सगळ्यात अगोदर एक चमचा मोहरी घालू आपण. मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशी चांगली तडतडून झालेली आहे मोहरी आपली. मध्येच आपल्याला हा लसूण चिपून घेतलेला टाकायचा आहे. आता लसूण आपला फ्राय झालेला आहे, आपण हे कारले याच्यामध्ये टाकून देऊ. असे टाकून द्यायचे. गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला, जास्त मोठा नाही करायचा. हे बघा असं त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हा गरम मसाला करायचा, तुमचा कोणताही असला तरी तुम्ही टाकायचा, तुमच्या तिखटानुसार टाकून घ्या. थोडासा मसाला टाकलाय आपण याच्यामध्ये, लाल तिखट आहे आवडीनुसार टाका.
आणि ही लसणाची मी कुटलेली मिरची आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू, मी एक चमचाभर टाकलेली बघा. याच्यामध्ये काय आपल्याला हळद वगैरे टाकायची नाही, कारण का आपली पहिलीच हळद टाकलेली आपण याला. हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यावर टाकू शकता थोडासा. बघा असा कूट केलेला आहे. आणि याला आपल्याला चांगलं मस्त असं हलवून घ्यायचं. खायला तर इतकी भन्नाट लागते भाजी. आता तुम्हाला याच्यावर जर लिंबू पिळायचा असेल तर तुम्ही आजच लिंबू पिळू शकता, खूप छान लागते आणि कडू तर अजिबात लागणार नाही बघा. लहानापासून तर मोठ्यापर्यंत अशी भाजी आवडीने खाते बघा तुमचे एकदम छान लागते खायला. चपाती भाकरी बरोबर पुन्हा डब्याला न्यायची असेल तर तुम्ही भाजी नेऊ शकता. बारीक गॅसवर परतून द्यायची आपल्याला पाच मिनिटं, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार. पाच मिनिटं आपण होऊन देऊ अशी फ्राय मस्त बारीक गॅसवर. तर बघायला आपण फोडणीला टाकल्यापासून पाच सहा मिनिटं चांगलं बारीक गॅसवर होऊन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आता, अशी थोडीशी कोथिंबीर टाका, तुमच्याकडे असेल तर टाका, नसली तर नाही टाकली तरी पण चालते याला कोथिंबीर. नक्की या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, थोडीशी पण कडू होणार नाही आणि खायला तर इतकी सुंदर लागते ना. तसे पण कारले खाल्ल्याने खूप पौष्टिक असतात बघा, शरीरासाठी आपल्या चांगले असतात कारले. आणि ही भाजी आपल्या आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. या पद्धतीने नक्की करा पण तुम्ही भाजी, खायला तर अजिबात कडू नाही होणार थोडीसुद्धा. एकदा नक्की करून बघा मग सांगा. तर कशी वाटली आपली Karlyachi bhaji? आवडली असेल तर सांगा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊ.